उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी केली आहे, त्यानंतरची माझी पहिली पत्रकार परिषद आहे. आणि त्यांनाही मी सांगू इच्छितो की मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफल उचलणार नाही. आणि यासोबतच हा संदर्भ आपल्या पुढ्यात मांडण्याचं कारण काय, तर मी जे विधान केलं, ज्या विधानावर मी ठाम आहे आणि आज सांगतोय की मी ते विधान वापस घेणार नाही. मात्र त्यांचं म्हणणं आहे की माफी मागा एकनाथ शिंदे साहेबांचं, की मुख्यमंत्र्यांची माफी मागा, अन्यथा राजद्रोहाचा, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा माझ्यावर दाखल करा, अशी मागणी हाऊसमध्ये, विधानसभेमध्ये ही एकनाथ शिंदे साहेबांनी केली आहे. अहो, माझ्यावर तुम्ही, मी फडणवीस साहेबांच्या संदर्भामध्ये केलेला उल्लेख आहे, त्याच्यावर मी ठाम आहे, तर मला धमकी देतात, राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करा सांगताय. दुसरे उपमुख्यमंत्री जे पुण्या जिल्ह्यातील आहेत, आपले पालकमंत्री पण आहेत, ते विधान ते त्या ठिकाणी सभागृहात सांगतात की त्यांच्या वक्तव्याच्या अनुषंगानं चौकशी केल्या जाईल आणि कारवाई केल्या जाईल. तुम्ही माझ्या विधानाच्या संदर्भात ज्याच्यावर मी ठाम आहे आणि कुठे मी एकरी भाषा वापरली नाही, मी कुठे अपमानकारक बोललो नाही, मी वस्तुस्थितीचा पाढा आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि अशा असताना माझ्यावर तुम्ही एक मुख्यमंत्री म्हणतात की कारवाई तपासून करू, दुसरे म्हणतात राष्ट्रद्रोहाची करा. अहो, राहुल सोलापूरकरनी केलेल्या विधानावर तुम्ही काय करणार आहे? याबद्दल हे मूग गिळून गप्प का आहेत? कोठेकरांना तुम्ही देशातून पळून कसं जाऊ दिलं? याबद्दल हे गप्प आहेत. आणि या सर्व प्रकरणाची नागरिक या नात्यानं आपण सर्वांनी मिळून या विकृतीचा आणि हा जो बोकाळलेला जो कारभार आहे, हा असंस्कृत असभ्य जे शासन वागतंय, याचा आपल्याला सगळ्यांना मिळून धिक्कार केला पाहिजे, असंही या निमित्तानं आपल्याला सांगतो. पुणे या शहरामध्ये महाराष्ट्रभरातून मुलं शिकायला येतात. माझी मुलगी, माझा मुलगाही आपल्या जिल्ह्यात शिकलाय. मी मुलीला जेव्हा पाठवलं या शहरात शिक्षणाकरता, तिच्या वैद्यकीय शिक्षणाकरता, तेव्हा पुण्याला पाठवू नका असा सल्ला मला अनेकांनी जेव्हा दिला तेव्हा मला दुःख झालं की कधी कुठे कार्यकर्ता नात्यानं मी येऊ शकलो नसेल पुण्याला शिकायला, तो संदर्भ असेल, पण मी माझ्या मुलीला पाठवत असताना का तर हे शहर हे गर्दमध्ये कुठेतरी आता तरुणाई इथली ही भरकटत चाललेली आहे. हा संदर्भ एक बाप या नात्यानं आपल्या सगळ्यांसोबत मांडत असताना मला त्याला जोडून या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायचंय की जो गुजरात आहे त्या गुजरातलं कांडला बंदर जे आहे तिथे टनानी कोकीन, गर्द, ब्राऊन शुगर, रेड शुगर काय जे प्रकार आहेत हे सर्व येत आहेत. आणि या सगळं येत असताना त्याचं थेट कनेक्शन, गुजरातचं थेट कनेक्शन हे पुण्याला आहे का, याचा तपास हा पोलीस करत नाहीये. ती माझी मागणी आहे की हे पुण्याला जे वाढत चाललेलं जे या गर्दचं सगळे जे आहेत, ब्राऊन शुगर असतील, या सगळ्या भाग असतील, या सगळ्यांचं वाढत चाललेलं जे विद्यार्थ्यांमधलं कुमार अवस्थेतल्या मुलांचं जे प्रमाण आहे, त्या गर्दच्या गर्दीमध्ये हा पुणे हरवून टाकण्याचं जे असांस्कृतिक स्वरूपाचं आणि क्रूर जे काम चालू आहे, या संदर्भामध्ये गृह विभाग काय करणार आहे? या शहरामध्ये हा संदर्भ देत असताना मुक्तांगण सारखी एक संस्था या ठिकाणी उभी राहिलेली आहे. पु ल देशपांडेंसारखे एक महाराष्ट्र भूषण, एक महाराष्ट्राची अस्मिता असणारा एक व्यक्ती पुणे या ठिकाणी मुक्तांगण सुरू करतो. माझा फ्रेंड फिलॉसॉफर गाईड, मी पुण्यात आल्यानंतर दरवेळेस दररोज आलेल्या प्रत्येक खेपेत मी दुपारचं जेवण ज्या माझ्या अनिल अवचट या प्रिय मित्राकडे करत होतो, आज तो मित्र नाही आहे, मात्र तो आणि त्याची पत्नी पुण्यामध्ये मुक्तांगण चालवतात आणि मुक्तांगण हे व्यसनमुक्ती केंद्राचं जगाला मार्गदर्शन करणारं एक केंद्र असताना दुसरीकडे या प्रयत्नांना फोल ठरवण्याकरता आज गृह विभाग दुर्लक्ष करून पुणे शहराला या गर्दच्या गर्दीत जे ढकलत आहे, त्याचे आर्थिक हितसंबंध कोणाचे लागे बांधे आहेत, एवढी मोठी गुंडागर्दी या ठिकाणी कशी होऊ शकते, हा विषय आहे. महिलांची सुरक्षा असेल, व्यसनांचा असेल, अनेक मुद्दे आहेत. आणि या सगळ्या कारभारांच्या माध्यमातून मी एक प्रश्न विचारला होता, तो आज पुन्हा या ठिकाणी विचारणं औचित्याचं ठरतं. एक तर महाराष्ट्राला पूर्णवेळ गृहमंत्री नाही आणि पूर्णवेळ गृहमंत्री नसताना एक स्वतंत्र गृहमंत्री हा महाराष्ट्राला असला पाहिजे. कारण आम्ही राजीनामा मागतोय, संतोष देशमुख प्रकरणातून मागतोय, इतर प्रकरणातून मागतोय. भांडवलदारांच्या घशात महाराष्ट्र आंदण देण्याचं काम सुरू आहे, त्या संदर्भात अनेक आकडेवारी आहे, ती मांडतोय. मात्र आज संपूर्ण महाराष्ट्राच्या लक्ष वेधेल अशा ठिकाणी आलेला असताना एक आमचा नव्याने एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे की महाराष्ट्राचा गृह विभाग घाशीराम कोतवाल चालवत आहे का? हा देखील एक ऐरणीचा प्रश्न आज या सगळ्या वास्तवाच्या माध्यमातून निर्माण होत आहे. त्यामुळे घाशीराम कोतवाली कारभार हा जर गृह विभाग करत असेल तर त्यामध्ये दुरुस्ती करणार आहे का आणि हा कारभार घाशीराम कोतवाल चालवत आहे का, हा एकीकडे नागरिकांना प्रश्न विचारत आहोत आणि झणझणीत टीका करत असताना ती वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर विशद करतो आहोत. तर दुसरीकडे पूर्णवेळ गृहमंत्री हा महाराष्ट्राला मिळणार आहे का, हा देखील आमचा प्रश्न आहे. अधिक मी आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊन बोलत नाही, मात्र सरते शेवटी एकच मुद्दा सांगतो, कारण मुद्दे अनेक आहेत. आपलेही काही प्रश्न असतील त्यानिमित्ताने बोलू. मी 11 तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्याकरता पुन्हा येणार आहे, त्यानिमित्ताने आपल्याशी महात्मा ज्योतिबा फुले आणि आजचा महाराष्ट्र आणि शिवाजी महाराजांची अस्मिता या संदर्भात मी जरूर आपल्याशी मला बोलायला आपल्याला आवडेल. मात्र सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. सत्ता जी आहे ही मुठभर लोकांच्या हातात न राहता ती अधिक खाली गेली पाहिजे, शेवटच्या माणसाच्या हातापर्यंत गेली पाहिजे. हे आपल्या संविधानाचं एक स्वप्न आहे. आपला कारभार जो आहे तो to the people, by the people, for the people चालावा.
अशी एक संकल्पना आपल्या संविधानाच्या निर्मितीच्या अनुषंगानं लोकशाहीकडे आपली आहे. आणि यावर विचार करत असताना देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्यांनी 21व्या शतकात आपल्याला घेऊन आले अशा राजीव गांधींनी काँग्रेसच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झालेले असताना मुंबईच्या ऑगस्ट क्रांती मैदान या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं 1985ला की मुठभर लोक ही सत्ता देशाची आपली हाकत आहेत आणि सत्तेच्या खांद्यावर दलाल बसलेले आहेत आणि आपल्या देशाचा कारभार दलाल चालवत आहे, हे त्या ठिकाणी त्यांनी तात्कालीन परिस्थितीत सांगितलं. आणि तात्कालीन परिस्थिती सांगत असताना पुढे हे दलाल किती विचित्र वागणार आहे आणि त्याचा क्रूर चेहरा किती होणार आहे आणि ते जर थांबवायचं असेल तर सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, ही भूमिका मांडली. आणि नुसती भूमिकाच मांडली नाही तर 73वी आणि 74वी घटना दुरुस्ती करून घेण्याकरता राजीव गांधींनी भाग पाडलं. या दोन घटना दुरुस्ती कशासाठी झाल्या तर सत्तेच्या विकेंद्रीकरणासाठी झाल्या. आणि तदनंतर काय झालं तर सामाजिक एक उदाहरण म्हणून जो चंबलची जी घाटी आहे त्या घाटीतले जे गुंड होते, डाकू होते, जे बगावत करणारे होते, त्यांचा आवाज हा व्यवस्थेशी जोडत नाही म्हणून हातात बंदूक घेणारे जे वातावरण होतं बागींचं ते कमी झालं. हे जाता जाता या उदाहरणाला आपल्या या ठिकाणी अधोरेखित करत असताना त्याचं कार्यकारण जो भाव आहे तो काय होता तर देशामध्ये 4250 आमदार आणि देशामधली एकूण 750 खासदार हे केवळ 5000 लोक या देशाचं लोकप्रतिनिधित्व करू शकत नाही. कारण देश आपला मोठा आहे, 8000 शहर आहेत, 6 लाख खेडी आहेत, 140 कोटीचा हा देश आहे आणि फक्त 5 कोटी 5000 लोक जर प्रतिनिधित्व करत असतील तर ते पुरेसे नाही. म्हणून मोठ्या संख्येने लोकप्रतिनिधी निर्माण होत आले पाहिजे आणि त्यांच्याजवळ सत्ता असली पाहिजे. म्हणून ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, नगरपालिका सदस्य, सरपंच, नगरसेवक, महापौर, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष आणि पदाधिकारी हा एक ढाचा निर्माण केला आणि या ढाचेतून सत्तेचं विकेंद्रीकरणाचं सूत्र हे 73व्या 74व्या घटना दुरुस्ती विधेयकातून आपण स्वीकारलं. मात्र आपण आता विसरलो की आपला काउन्सिलर होता, आपला नगरसेवक होता, आपल्या शहराचा महापौर होता, सभापती होते, पंचायत समिती सदस्य होते, जिल्हा परिषद होती, जिल्हा परिषद सदस्य होते, नगराध्यक्ष होते. हे सगळं गुंडाळून टाकलं गेलंय आणि कुठेतरी कायदेशीर एक कॉम्प्लिकेशन निर्माण केली, कायदेशीर गोंधळ निर्माण केला, सुप्रीम कोर्टाकडे बोट दाखवतात आहे. मात्र मूळ विषय हा आहे की सगळी सत्ता ही देशामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा साहेबांना या दोघांजवळ हवी आहे आणि महाराष्ट्रातली सगळी सत्ता जी आहे ही देवेंद्र फडणवीस साहेबांना स्वतःच्या जॅकेटच्या खिशात हवी आहे. म्हणून हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देत नाही, हा आमचा थेट आरोप या सरकारवर आहे. आणि सगळी सत्ता ही विकेंद्रित स्वरूपात न राहता केंद्रित स्वरूपात राहावी म्हणून निवडणुका नाही. आपल्या शहराचं एक मोठं वैभव आहे. आजही या ठिकाणी अनेक महापौर आमच्यासोबत या ठिकाणी पुण्याचे बसलेले आहेत, ज्यांचं एक वैभव, आपल्या पुण्याचं ते वैभव आम्ही त्या निमित्ताने बघतो. दुसरे आमच्या पक्षाचे नसतील, मात्र त्यांचाही या ठिकाणी असणारे योगदान आम्ही अधोरेखित करतो, तेही आम्ही मान्य करतो. मात्र आता सत्ता फक्त आमच्याजवळ आणि आम्हालाच ती सत्ता चालवायची आहे. हा देखील एक जो हेका सरकारचा आहे तो हेकाही आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतो आणि या सगळ्या परिस्थितीला बदलण्याकरता सभ्य सुसंस्कृत असणाऱ्या पुणेकरांना साथ घालण्याचा प्रयत्न मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतोय. चला या आणि आपण ही परिस्थिती बदलू आणि जो महाराष्ट्र धर्म जो आहे आपला, तो बुडवण्याचा प्रकार जो देवेंद्र फडणवीस आणि या महाआघाडी महायुतीच्या माध्यमातून जो घाट घातला जात आहे, तो त्या त्यांच्या घातल्या जात असणाऱ्या घाटाला आपण सर्वांनी मिळून त्याचा प्रतिकार करू आणि आपला महाराष्ट्र धर्म वाचवू, ही माझी आपल्या सगळ्यांना साथ घालण्याची चा एक प्रयत्न आहे. आणि आपण यामध्ये सर्वजण पक्ष भेद विसरून, काही मतभेद असतील ते विसरून या एका कमाल कार्यक्रमावर आपण सर्वजण एकमत आहोत. त्यासाठी येणाऱ्या काळात आपण सर्वजण काम करू. ही या सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या पुण्यामध्ये माझा हा प्रस्ताव आहे, त्याला आपण सर्वजण निश्चित सकारात्मक प्रतिसाद द्याल ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.